पहा मंडळी, मेथी जिथं टाकून झाली तिथं आपलं चालू आहे गोलचं तणनाशक मारायचं काम. आम्ही मेथीचा अनुभव जो आहे तो पहिल्यांदाच घेत होतो. तिकडं पाठीमाग मेथी जी आहे ती आम्ही पहिल्यांदाच एवढी मोठी मेथी टाकलेली. काही जणांना असं वाटतंय की आमची मेथी चांगली आली आहे म्हणजे आम्ही मेथीतले चांगले तज्ञ आहे. तर असं काही नाही मंडळी, कुठली गोष्ट करून बघितल्याशिवाय आपल्याला अनुभव येत अनुभव आपल्याला येत नाही. तर आमचा जो काही आम्हाला अनुभव आलाय तो बऱ्यापैकी आलाय की मेथी जी आहे ती कशी टाकायला पाहिजे, कधी टाकायला पाहिजे. आता पहिले आम्हाला असं वाटत होतं, म्हणजे मी ऐकलेलं होतं असं बऱ्याच मंड मंडळींच्या तोंडून की सव्वा महिन्यामध्ये मेथी काढायला येते, सव्वा महिन्यामध्ये मेथी काढायला येते, त्या हिशोबाने मेथी काय टाकलेली होती. पण आमची मेथी जी आहे ती माझ्या मते महिन्यामध्येच मेथी चालू झाली, म्हणजे आठ सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसामध्येच मेथी जी आहे ती काढायला सुरुवात झालेली होती. काही मंडळींचा अनुभव म्हणजे मंडळींनी कमेंट केलेली होती की मेथी जी आहे ती पंधरा दिवसात पण काढता येते, पण आमची काय पंधरा दिवसात निघायला आलेली नाही आहे. मिनिमम पंचवीस ते सत्तावीस दिवस सरासरी मेथी निघायला आमच्या लागलेले आहेत. मेथीचं बियाणं जे ते आपण डॉलरचं वापरलंय ना, मेथीचं बियाणं आम्ही डॉलरचं वापरलंय. मेथीची भाजी पण एकदम चवदार होती त्याची, आणि मेथी जी आहे ती पण एकदम मस्त छान उतरली. बऱ्याच मंडळींनी विचारलं होतं की तुम्ही मेथीची काळजी काय घेतली आहे, तर विशेष काही नाही घेतलंय मंडळी. मेथी टाकण्यापूर्वी फक्त गिन्नीचा वाप वावर होता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही भरपूर असा शेणखताचा वापर केलेला होता. त्याला एक्स्ट्रा वेगळी अशी काही काळजी घेतलेली नाहीये. बऱ्याच मंडळींना असं वाटलंय की आमची मेथी एवढी चांगली कशामुळे आली आहे, तर महत्त्वाचा विषय म्हणजे बहुतेक मंडळींकडे पाऊस भरपूर झालाय, त्याच्यामुळे त्यांची मेथी जळाली आहे. आमच्या इकडे पाऊसच झाला नाही, तर त्याच्यामुळे कदाचित मेथी जी आहे ती चांगली आली आली असू शकते. त्यात दुसरा विषय म्हणजे असा की ऊन अजिबात पडलेलं नव्हतं, असं कडक म्हणावं असं ऊन त्यावेळेस पडलेलं नव्हतं, कंटिन्यू ढगाळ वातावरण राहत होतं, ऊन सावली ऊन सावली, त्याच्यामुळे पण मेथी जी आहे ती चांगली आलेली असेल. तर इकडे चालू आहे मस्तपैकी तणनाशक मारायचं काम. तणनाशक आम्ही काळजी काट्याने यावेळेस मारून घेणार आहे, कारण जे दोन वाफे आमचे तणनाशक मारायचे राहिलेले होते त्या बाजूला, तर त्याच्यामध्ये इतका लव्हाळा झालेला आहे, इतकं गवत झालेलं आहे की बस.